tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीत सायलीला चक्कर येते आणि अश्विन तिला चेक करतो. स्ट्रेसमुळे सायलीला चक्कर आली असं सांगतो. तर एकीकडे दामिनी महिपतला अतिउत्साही होऊ नका, आपण अजूनही केस जिंकलो नाही असं बोलून शांत करते, पण आता आपण ही केस लवकरच जिंकू असं देखील सांगते. तर घरात प्रियाच्या बोलण्यावरून मधुभाऊंना असं वाटतं की हे सगळं माझ्याचमुळे झालंय, पण अर्जुन त्यांची समजूत काढतो आणि शांत करतो. थोड्या वेळाने सायली शुद्धीवर येते आणि मधुभाऊंना पाहून खूप खुश होते. त्यानंतर अर्जुन सायलीला मिठी मारतो आणि मधुभाऊंना वाचवण्यासाठी पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करतो. एकीकडे महिपत मधुभाऊंवर आलेल्या दुसऱ्या मृत्यूच्या आरोपामुळे खूप खुश असतो आणि त्याच्या मुलीला आता कोणतीच शिक्षा होणार नाही याचा त्याला आनंद होत असतो. तर दुसरीकडे अर्जुन मृत्यू झालेल्या ठिकाणी जाऊन विचारपूस करतो. त्यानंतर त्या मृतदेहाची पाहणी कोणी केली हे विचारून त्या माणसाला देखील भेटतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुनला कळतं की हे सगळं महिपतनं केलं आहे. तर आता अर्जुन काय पाऊल उचलणार हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.